मुखेड नगर परिषद निवडणूक प्रचाराला आता वेग आला असून आज प्रभाग क्रमांक 8 अ आणि ब चे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार श्रीमती सुशीलाबाई पुंडलिकराव बंडे व दुसरे उमेदवार संदीप गंगाधर बादेवाड यांनी आता डोर टू डोर प्रचार दौरा चालू केला असून यांना मतदारातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे बोलले जात आहे. तर दुसरीकडे प्रभाग क्रमांक 8 ब चे उमेदवार संदीप गंगाधरराव बादेवाड यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पहा TV सह्याद्री न्यूजच्या या खास रिपोर्टमध्ये.
प्रथमतः प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व सुजान नागरिक, माता भगिनी, माझा नमस्कार. आणि माझ्यासोबत जे आमचे काकू आहेत, अध्यक्ष विजयाराम पत्तेवार व सुशीलाताई पुंडलिकराव बंडेताई, या प्रभागामध्ये आम्ही दोन नगरसेवक म्हणून आदरणीय तुषार गोविंदरावजी राठोड साहेबांनी, जे लाडके आमदार आहेत आपल्या तालुक्याचे, आणि आदरणीय गंगाधररावजी राठोड साहेब जे माजी नगराध्यक्ष आहेत मुखेड तालुक्याचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आम्हाला इथले नगरसेवक पदाचे त्यांनी आम्हाला उमेदवार म्हणून उभा केले आहे. तर मी या संपूर्ण प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व माता भगिनी सर्वांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला आपला आशीर्वाद देऊन आम्हाला भरघोस मताने विजय करावा. आणि या देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांची सत्ता आहे, या महाराष्ट्रामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांची सत्ता आहे. जी लाडकी बहीण योजना आलेली आहे ते आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून आलेली आहे. आणि प्रभाग क्रमांक 8चा जे विषय आहे, जे काही इथले विकास कामं झालेले आहेत, माननीय आमदार साहेबांनी, माननीय गंगाधर राठोड साहेबांनी सर्व समाजाला, तळागाळाच्या सर्व समाजाला, छोट्या समाजाला, मोठ्या समाजाला सर्वांना सोबत घेऊन चालले आहेत.
आपल्या पक्षाच्या माध्यमातून आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेबांनी आपल्या प्रभाग क्रमांक 8 असेल किंवा मुखेड शहरासाठी काय विकास केला, काय सांगा?
मी प्रभाग क्रमांक 8 मधल्या माता भगिनी व जनतेस एवढंच सांगेन, आदरणीय तुषाररावजी राठोड साहेब आणि आदरणीय गंगाधररावजी राठोड साहेब यांच्या माध्यमातून जे हजारो वर्षापूर्वीचं हेमाडपंथी मंदिर आहे, महादेव मंदिर, त्या महादेव मंदिरासाठी माननीय आमदार साहेबांनी 5 कोटी रुपयाचं निधी त्यांनी दिलेला आहे. आणि इथंच या प्रभाग 8 मध्ये हेमाडपंथी बारो म्हणून एक विहीर आहे, जे जुन्या काळामध्ये सासू सुनाची विहीर म्हणून खूप प्रसिद्ध होती. ती खूपच जास्त पडझड झाली होती आणि खूपच जास्त विस्कळीत झाली होती. माननीय आमदार साहेबांनी, नगराध्यक्ष साहेबांनी 2 कोटी 75 लाख रुपये लक्ष निधी देऊन 50%च्या वर काम पूर्ण झालेलं आहे आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम आहे. आणि कालच्या खूप अतिवृष्टीमुळे काम रुकलं होतं, आता लगेच त्यांनी चालू करणार आहे. आणि तळागाळातल्या प्रत्येक समाजाला, आमच्या पेरकेवार समाजाला खूप वर्षापासून विषय पेंडिंग होता.
गेल्या 3 वर्षाखाली त्यांनी 25 लक्ष रुपये पहिले निधी देऊन समाज मंडपासाठी आमच्या गरीब समाजाला त्यांनी समाज मंडप उभा करून दिलेला आहे. आणि पाण्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा अजून कोणत्याही अडचणी असतील, लाडकी बहीण असेल, घरकुल असेल, माननीय आमदार साहेबांनी, भारतीय जनता पार्टीने, विशेष करून आदरणीय शिवकुमारजी बंडे, मी गेल्या 25 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करता. सरस्वती मंदिरला सुद्धा त्यांनी 10 लाख रुपये आमदार साहेबांनी निधी दिलेले आहेत. आणि हेमाडपंथी मंदिर आहे मारुती मंदिर गावाच्या बाहेर, तिथं सुद्धा माननीय आमदार साहेबांनी 10 लाख रुपये निधी देऊन एक चांगल्या उत्तम प्रकारे त्यांचं तिथं मारुती मंदिरचं काम केलं आहे.
त्याला प्रचार दौरा चालू आहे, तर मतदारांचे काय भावना?
आता मतदारांची भावना अशा आहेत की या वार्डामध्ये घरं संपून गेले परंतु रस्ते संपून लागले, तितके चांगले रस्ते झालेले आहेत. माननीय आमदार साहेबांनी स्वतः हे वार्ड पायी चालून स्वतः एक एक घरामध्ये त्यांच्या अडचणी ओळखून घेतलेल्या आहेत. आणि राहिलेले छोटे मोठे जे आता कामं आहेत, जे येणाऱ्या भविष्य काळातले कामं आहेत, वस्ती वार्ड असो, नाला वाहतूक असो, 110 कोटी रुपये जवळपास या मुखेड विकास कामासाठी आमदार साहेबांनी करून ज्यावेळेस कोविड आला होता त्यावेळेस आमदार साहेब स्वतः एकटे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वात मोठा प्लांट ऑक्सिजनचा या मुखेड तालुक्यात त्यांनी दिलेला आहे. कळकळीची विनंती करतो प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधुभावांना की मला आणि बंडे मावशीला आपला आशीर्वाद देऊन आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी आणि माननीय अध्यक्ष मुखेड शहराचे आदरणीय पत्तेवार ताई यांना बहुमताने सगळ्यात जास्त मतदान द्या, त्यांना मतदान देऊन विजयी करा, त्यांचे हात बळकट करा. आदरणीय अध्यक्ष साहेबांना जास्तीत जास्त मतदान करा आणि त्यांच्यासोबत आम्हालाही मतदान करा, ही आग्रहाची विनंती.